नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण काही GKचे प्रश्न बघणार आहोत जे की पोलीस भरतीमध्ये वारंवार विचारले होते. तसेच मित्रांनो, काही करंट अफेअरचे पण प्रश्न बघणार आहोत जे की विचारले जाऊ शकतात. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे मित्रांनो, विजयस्तंभ चित्तोडगड हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी राजस्थान. प्रश्न क्रमांक 2 आहे, रजत क्रांती ही कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 अंडी. क्रांतीवरती मित्रांनो एक ना एक तरी प्रश्न विचारला जातो, त्यामुळं ज्या क्रांती आहेत त्या सर्व तुम्ही पाठ करूनच जा. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3 आहे, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची निर्मिती ही 1 मे 1999 रोजी झाली होती? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी हिंगोली. प्रश्न क्रमांक 4 आहे, पंजाबचा सिंह असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते? उत्तर ऑप्शन क्रमांक बी लाला लजपतराय. प्रश्न क्रमांक 5 आहे, गदर पार्टीची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी लाला हरदयाळ. प्रश्न क्रमांक 6 आहे, अहमदनगर या शहरामधून वाहणारी नदी कोणती आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सीना नदी. आणि अहमदनगरचं नाव बदलून काय केलं आहे तर ते आता अहिल्यानगर म्हणून केले आहे. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक 7 आहे, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना खालीलपैकी कोणी कोणी केली होती? उत्तर ऑप्शन क्रमांक डी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक 8 आहे, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी झाली? उत्तर ऑप्शन क्रमांक डी 1885. प्रश्न क्रमांक 9 आहे, पचन कार्यात मदत होण्यासाठी जठरात कोणत्या आम्लाचा स्राव होतो? उत्तर ऑप्शन क्रमांक सी हायड्रोक्लोरिक ॲसिड. प्रश्न क्रमांक 10 आहे, पाण्याच्या शुद्धीकरणासाठी कोणता रासायनिक मूलद्रव्य वापरले जातं? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए क्लोरीन. प्रश्न क्रमांक 11 आहे, मराठी भाषेचे शिवाजी असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते? उत्तर ऑप्शन क्रमांक सी विष्णुशास्त्री चिपळूणकर. प्रश्न क्रमांक 12 आहे, मणिभवन हे कोणत्या महान व्यक्तीशी संबंधित आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महात्मा गांधी. प्रश्न क्रमांक 13 आहे, राष्ट्रपती राजवट घटनेच्या कोणत्या कलमान्वये लागू करता येते? उत्तर ऑप्शन क्रमांक ए कलम 356. प्रश्न क्रमांक 14 आहे, खालीलपैकी जागतिक साक्षरता दिन कोणत्या दिवशी असतो? उत्तर ऑप्शन क्रमांक डी 8 मार्च. सॉरी मित्रांनो, 8 सप्टेंबर. आणि 8 मार्चला राष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा होतो. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक 15 आहे, गुलामगिरी हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला? उत्तर ऑप्शन क्रमांक ए महात्मा फुले.
प्रश्न क्रमांक 16 आहे, गॉयटर हा रोग कशाच्या कमतरतेमुळे होतो? उत्तर ऑप्शन क्रमांक सी आयोडीन. आणि हा कशाशी संबंधित आहे? तर हा गळ्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 17 आहे, काटेपूर्णा ही नदी कोणत्या जिल्ह्यामध्ये उगम पावते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अमरावती. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18 आहे, कोयना जलाशयाचे खालीलपैकी काय नाव आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक ए शिवसागर. प्रश्न क्रमांक 19 आहे, महात्मा गांधी यांच्या प्रेरणेने स्थापन करण्यात आलेल्या राष्ट्रभाषा प्रचार समितीचे मुख्यालय कोठे आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी वर्धा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20 आहे, पेनिसिलियम हे कशाचे उदाहरण आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक बी बुरशी. प्रश्न क्रमांक 21 आहे, दक्षिण भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक सी गोदावरी. आणि हिला दक्षिणची गंगा पण म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 22 आहे, आर्य समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? उत्तर ऑप्शन क्रमांक बी स्वामी दयानंद सरस्वती. प्रश्न क्रमांक 23 आहे, जैन धर्मामधील पहिला तीर्थंकर खालीलपैकी कोण होते? उत्तर ऑप्शन क्रमांक सी ऋषभदेव. प्रश्न क्रमांक 24 आहे, शहराचा प्रथम नागरिक कोण असतो? उत्तर ऑप्शन क्रमांक सी महापौर. प्रश्न क्रमांक 25 आहे, श्री धर्मनीती हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पंडिता रमाबाई. प्रश्न क्रमांक 26 आहे, भारताच्या राष्ट्रीय फुटबॉल संघाचा कर्णधार कोण आहे? उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी गुरप्रीत सिंग संधू. आधी कोण होते? तर सुनील छेत्री हे होते. त्यांनी आता आंतरराष्ट्रीय फुटबॉल संघामधून आपली निवृत्ती घेतली आहे. तर आता सध्या कोण आहेत? ऑप्शन क्रमांक डी गुरप्रीत सिंग संधू. प्रश्न क्रमांक 27 आहे, कांदा कापताना कोणता वायू बाहेर पडतो? उत्तर ऑप्शन क्रमांक बी अमोनिया वायू. प्रश्न क्रमांक 28 आहे, खालीलपैकी कोणता देश ब्रिक्स या समूहामध्ये समाविष्ट नाही? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी दक्षिण कोरिया. आणि ब्रिक्स देश किती आहेत? तर हे 5 देश आहेत. प्रश्न क्रमांक 29 आहे, कादवा ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गोदावरी. प्रश्न क्रमांक 30 आहे, बोलावे ते आम्ही हे पुस्तक खालीलपैकी कोण लिहिले आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी श्रीकांत देशमुख.
प्रश्न क्रमांक 31 आहे, भारतातील सर्वात मोठी नदी कोणती आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी ब्रह्मपुत्रा. इथं मित्रांनो मोठी म्हणजे पात्राने मोठी तर ब्रह्मपुत्रा आणि लांबीने मोठी कोणती येईल तर ती आहे गंगा नदी. यामधला फरक तुम्ही समजून घ्या. प्रश्न क्रमांक 32 आहे, पावनखिंड हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक बी रणजित देसाई. मित्रांनो प्रश्न पडू शकतो कारण की याच्यावरती पिक्चर पण आला होता, त्यामुळे हा प्रश्न या प्रश्नाचा पुस्तकाचा लेखक कोण आहे ते तुम्ही पाठ करून ठेवा. प्रश्न क्रमांक 33 आहे, डोकलाम वाद कोणत्या दोन देशांमधला आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी भारत आणि चीन आणि हा जमीन विवाद आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक 34 आहे, आझाद हिंद सेनेची स्थापना खालीलपैकी कोणी केले? उत्तर ऑप्शन क्रमांक ए रासबिहारी बोस. प्रश्न क्रमांक 35 आहे, रेडक्लिफ लाईन कोणत्या दोन देशांमध्ये आहे? उत्तर भारत आणि पाकिस्तान. प्रश्न क्रमांक 36 आहे, आझाद हिंद सेनेची स्थापना खालीलपैकी कोणी केली? उत्तर ऑप्शन क्रमांक बी भगतसिंग. प्रश्न क्रमांक 37 आहे, औद्योगिकदृष्ट्या सर्वात जास्त मागासलेला जिल्हा कोणता आहे? महाराष्ट्रातला मित्रांनो आहे तर तो आहे ऑप्शन क्रमांक सी गडचिरोली. प्रश्न क्रमांक 38 आहे, अलिबाग हे ठिकाण खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक बी, सॉरी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक बी कलिंगड. आणि चिकूसाठी काय प्रसिद्ध आहे तर घोलवड, द्राक्षासाठी नाशिक आणि केळीसाठी जळगाव. प्रश्न क्रमांक 39 आहे, राज्यांमध्ये कोणत्या विभागामध्ये सर्वात कमी जंगले आढळतात? उत्तर ऑप्शन क्रमांक सी मराठवाडा. प्रश्न क्रमांक 40 आहे, आंतरराष्ट्रीय IP index 2024मध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक ए 42वा. प्रश्न क्रमांक 41 आहे, आंतरराष्ट्रीय IP index 2024मध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर होता? तर तो आहे अमेरिका, ऑप्शन क्रमांक ए. प्रश्न क्रमांक 42 आहे, खालीलपैकी कोणती भाषा जगातील सर्वात कमी शब्द असलेली भाषा आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी हवाईन. प्रश्न क्रमांक 43 आहे, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने स्वयं प्लस पोर्टल लॉन्च केले आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी शिक्षण मंत्रालय. मित्रांनो स्पेलिंग मिस्टेक झालेला आहे. प्रश्न क्रमांक 44 आहे, महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेवर कोणता डोंगर स्थित आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सातपुडा. प्रश्न क्रमांक 45 आहे, कोणत्या शहराला अरबी समुद्राची राणी क्वीन ऑफ अरेबियन सी असे म्हटले जाते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कोचीन.
प्रश्न क्रमांक 46 आहे, केंद्र सरकारने 1 जुलै 2024 पासून कोणते नवीन कायदे लागू केले? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, वरीलपैकी सर्व. भारतीय न्यायसंहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि सी भारतीय साक्ष्य कायदा, वरीलपैकी सर्व. प्रश्न क्रमांक 47 आहे, महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प 2024 विधानसभेत कोणी मांडला? उत्तर ऑप्शन क्रमांक ए, अजित पवार. प्रश्न क्रमांक 48 आहे, उपेंद्र द्विवेदी हे भारताचे कितवे लष्कर प्रमुख आहेत? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 30वे. प्रश्न क्रमांक 49 आहे, महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती झाली? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सुजाता सोनिक. मित्रांनो, प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यामुळे तुम्ही पाठ करून ठेवा. प्रश्न क्रमांक 50 आहे, भारताचे नवीन लष्कर प्रमुख कोण आहेत? तर ते आहेत ऑप्शन क्रमांक डी, उपेंद्र द्विवेदी यांची पण आताच नियुक्ती झालेली आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक 51 आहे, T20 विश्वकप 2024चा अंतिम सामना कोठे पार पडला? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, बार्बाडोस. आणि प्रश्न क्रमांक 52 आहे, भारताने आतापर्यंत किती वेळा T20 विश्वकप जिंकलेला आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 2 वेळा. कोणाला मित्रांनो हरवलेलं आहे? तर ते आहे दक्षिण आफ्रिकेला. जवळजवळ मित्रांनो 17 वर्षांनंतर भारताने जिंकला आहे. पहिला मित्रांनो 2007मध्ये जिंकला होता. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 53 आहे, T20 विश्वकप 2024 कोणत्या देशात आयोजित करण्यात आला होता? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, अमेरिका आणि वेस्ट इंडिज. प्रश्न क्रमांक 54 आहे, भारतामध्ये सर्वात प्रथम कोणते युरोपियन लोक पोहोचले होते? उत्तर पोर्तुगीज. प्रश्न क्रमांक 55 आहे, नैसर्गिक साधन सामग्रीत खालीलपैकी कोणत्या साधनांचा समावेश होत नाही? उत्तर ऑप्शन क्रमांक डी, लोकसंख्या. बाकी पाणी, खाणी, वनस्पती हे सगळे नैसर्गिक साधन संपत्ती आहे. प्रश्न क्रमांक 56 आहे, भारताच्या कोणत्या शेजारी देशाने अलीकडेच नवीन परराष्ट्र संबंध कायदा लागू केला? उत्तर ऑप्शन क्रमांक बी, चीन. प्रश्न क्रमांक 57 आहे, स्मार्ट हे क्षेपणास्त्र कोणत्या संस्थेद्वारे विकसित करण्यात आले आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक डी, DRDO. धन्यवाद मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जवळजवळ 57 प्रश्न बघितले. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ टाकला तर तो तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.